याच कारणामुळे माझं आणि प्रवीणचं प्रेम प्रकरण सुरू झालं असावं. असं का म्हणतीये, चला सांगते मी. या अगोदरचे दोन मिनी व्लॉग जे मी माझ्या लव्ह स्टोरीचे शेअर केले ते नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लिंक लागेल. तर ट्रिपवरून परत आल्यानंतर जेव्हा मी प्रवीणच्या घरी गेले, ही बातमी बघता बघता वाऱ्यासारखी आमच्या वेळेच्या कॉलेजच्या मुलामुलींमध्ये पसरली. आता ही मी गोष्ट करते सव्वीस वर्षांपूर्वीची आणि त्यावेळचा काळच वेगळा होता. तेव्हा कसं असायचं की आपल्या गावातली मुलगी दुसऱ्या गावातील मुलाला भाव देते म्हटल्यावर त्या मुलीच्या गावातील मुलांचा इगो मात्र हर्ट व्हायचा. तर तसंच काहीसं झालं होतं. कॉलेजवरून परत येताना एक दिवशी मला माझ्या भावकीतील मुलाने चक्क अडवलं आणि विचारलं, तुझा त्याच्याशी काय संबंध आहे, तू का गेली त्याच्या घरी आणि काय चालू आहे तुझं? मी म्हटलं, तू नको मला विचारू, माझे आई वडील आहेत आणि त्यांना माहिती आहे मी कुठं गेले होते, तू नाही मला विचारायचंस. तर कदाचित कदाचित हा नियतीचाच कौल असावा की यांच्यामुळेच आमच्या दोघांच्या मनात आलं असावं पहिल्यांदा. आणि खरं सांगते मी हं, जर का तो मुलगासुद्धा हा व्हिडिओ बघत असेल तर त्यालाही मला सांगायचं आहे की बाबा त्यावेळेला खरंच आमच्या दोघांच्या मनात काहीच नव्हतं. एकतर मुळात आम्हाला काही कळतच नव्हतं, इतके आम्ही लहान होतो. <laughs> पण असतं ना की समाजच कधी कधी आपल्या मनात घालून देतो, तर तसं काहीसं सुरुवात मात्र इथे झाली होती हां. पण आम्ही त्यानंतर बोलायचं एकमेकांशी बंद केलं, लिटरली बंद केलं. मला उगाचच काही त्रास होऊ नये म्हणून प्रवीणनी तर चक्क मी ज्या बसनी कॉलेजला जायची ना त्या बसमध्येच यायचं बंद केलं होतं. पण त्यानंतर आम्ही पुन्हा कसे बोललो, कधी बोललो हे सांगेन मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. बाय.